तर चला आता आहे ना पावसाळ्याचे दिवस चालू झाले. ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आळूचे पानं खूप प्रमाणात उपलब्ध असतात. तर बघा आमच्या घरचे आळूचे पानं किती छान आले ना. तर आता ह्याच आळूच्या पानांच्या आहे ना वड्या करायच्या आहे. तर त्यासाठी आळूचे पानं कापून घेतले, स्वच्छ पाण्याखाली धुवून घेते. आळूवरती पाणी काही राहत नाही, पण आळूचे पानांवरती ना खूप अशी घाण काही ठिकाणी आळी असते, ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची असते चोळून चोळून. तर हे आळूचे पान आहे ना स्वच्छ असे धुवून घेऊ आणि त्यानंतर आहे ना निथरत ठेवायचे. तर आळूचे पानं बघा किती मोठे मोठे आणि किती छान आळूचे पानं निघाले आमचे. तर असं चला आता हे पानं आहे ना निथरत ठेवते, त्यानंतर आहे ना पीठ भिजून घेते. तर सुरुवातीला आहे ना
एक वाटी भरून आहे ना डाळीचं पीठ घेतलं आहे, चणा डाळीचं पीठ. त्यानंतर किंचितसा हिंग घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, दोन चमचे आहे ना तीळ घेतले. तीळ खूप छान दिसते आपल्या आळूवडीमध्ये आणि चवीला पण खूप भारी लागते. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे, यामध्ये ना पाव इंच अद्रक घेतलं आहे, सात आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या, एक चमचा जिरे घेतले. तर लस हिरव्या मिरच्या ना थोड्या फिक्क्या होत्या त्यामुळं मी सात आठ घेतले, तुम्ही तुमच्या आवडी आवडीनुसार टाका. आणि त्यानंतर अर्धा लिंबू आहे ना कापून घेतलं आहे त्याचा रस काढून. तर लिंबू का टाकायचं आहे का आपल्या घशात जेव्हा दाटल्यासारखी होती आळूवडी किंवा खवखव होती घशामध्ये ना, त्यामुळे ना लिंबू जर टाकलं ना आपण, लिंबाचा रस म्हणा किंवा चिंचेचं कोळ जरी टाकला ना तरी आपल्या घशामध्ये खवखव होत नाही आणि दाटल्यासारखं पण होत नाही. तर आता आहे ना सर्व मिक्स करून घेतलं आहे कोरडंच पिठामध्ये. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना आता आपण आळूचे पानं आहे ना असे लाटून घ्यायचे. लाटून घेतल्यानंतर आहे ना त्या शिरा आहे ना त्या बसून जातात, त्यांनी पण घशामध्ये ना खवखव होत नाही, घशात दाटल्यासारखं होत नाही. काही वेळेस काही पानांना कसं घशामध्ये दाटल्यासारखं होतं, खवखव होती, ते असं काही होत नाही. आणि हे आमचे पानं आहे ना घरचे आळूचे, त्यामुळे यांनी आम्हाला काहीच त्रास होत नाही आणि आम्ही अशाच पद्धतीने आळूवडी करीत असतो. तर त्यानंतर आहे ना मस्त असे मोठे मोठे पानं घेतले आणि त्याला आहे ना पीठ लावून घेते. पीठ थोडं पातळच लावते मी, पातळ पीठ लावलं का कुरकुरीत आळूवडी होती त्यामुळं. तर हे बघा अशा पद्धतीने आहे ना मी एक पानाला पहिल्या पानाला पीठ लावून घेतलं आहे. त्यानंतर आहे ना क्रॉसमध्ये पान टाकलं आहे आणि दुसऱ्या पण पानाला आहे ना पीठ लावून घेते. अशाच प्रकारे ना तीन पानाची ओडी कर वडी करणार आहे मी. तर तिन्ही पानांना ना असंच लावून घेणार आहे.
तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ना मी पीठ आहे ना अशा प्रकारे लावून घेतलं आहे तिन्ही पानांना. तर आता आहे ना रोल करून घेते. रोल आहे ना दाबून करायचा आहे, म्हणजे तो सुटत नाही. नाहीतर आहे ना काही वेळेस काय होतं, रोल आहे ना सुटून जातो उकडायच्या वेळेसच. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही आळूवडी सांगितली, एक दहा मिनिटातच होणारी, खूप छान होती आणि पटकन उकडल्या जाते. तर मी इकडे आहे ना आळूवडी उकडण्यासाठी ना इडलीचं पात्र उ-, गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी पण टाकलं आहे. तर बघा, तर अर्धा लिंबू कापून टाकते, म्हणजे भांडं खराब होणार नाही. तर एक भांडं आहे ना, सॉरी एकच झाकण ठेवायचं आहे त्याचंवालं. त्या झाकणावरती ना आपण तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे, मी अशीच आळूवडी ठेवली आहे, तरी पण चिटकत नाही. तर अशा प्रकारे ना आपण आळूवडी तर अशा प्रकारे ना सर्व आळूवड्या आहे ना आपण वाफून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ना मी दरवेळेस वाफून घेत असते, जास्त वेळ अजिबात लागत नाही, दहा मिनिटातच मस्त अशा आळूवड्या वाफून होतात. तर बघा मस्त आपल्या आळूवड्या आहे ना वाफून झाल्या आहे. जास्त लांब लांब होत्या ना, त्यामुळं मी कट करून ना अशा टाकल्या आहे. तर आता आहे ना ह्या थोड्याशा थंड होऊन देऊ आणि काढून घेते, त्यानंतर कापून घेऊ. तर बघा अशा क-, पद्धतीने ना आपण काढून घेऊ आता या वड्या सर्व, आणि त्यानंतर आहे ना कापून घेणार आहे. तर बघा एवढ्या आळूच्या वड्या आहे ना एवढ्या होत्या एका भांड्यामध्ये, तर मी दोन ठेवल्या होत्या अगोदर. त्यानंतर आहे ना माझ्या झाल्या तयार आळूवड्या जास्त, मग मी परत त्याच्यामध्ये ना जास्त ठेवल्या. तर आता आहे ना आपल्या आळूवड्या थंड झाल्या, थंड झाल्यानंतर कापून घेते आणि एका साईडला ना तेल पण तापायला ठेवलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ना व-, वड्या कापून घेते मी एक एक इंचावरती. तर सर्व वड्या आहे ना अशाच कापून घेणार आहे. तर बघा वड्या पण कापून झाल्या, काही कापायच्या पण राहिलेल्या आहेत. इकडं तेल पण तापायला ठेवलं आहे. तर आता ह्या तेलामध्ये ना ह्या वड्या सर्व आपण तळून घेणार आहे. तर वडी तेलामध्ये टाकल्यानंतर आहे ना एक मिनटं आहे ना काहीच हलवायचं नाही तिला. त्यानंतर आपण चांगले बघा असा कलर आला का मग तिला पलटी मारायची, त्याने ना मस्त अशी कुरकुरीत आळूवडी होती आणि पदर पण सुटला जात नाही. तर बघा अशा मस्त आहे ना आळूवडी ना तळून घेऊ. तर बघा किती छान असा कलर आलाय ना आपल्या आळूवडीला. आणि यावरती तीळ पण आहे, तर काही तीळ आहे ना तेलामध्ये निघून जाती आणि काही शिल्लक राहते. तर बघा असा मस्त कलर आलाय, एकदम असं त-, तळतानाच कुरकुरीत दिसत आहे. तर आता ह्या सर्व आहे ना एका झाऱ्यावरती काढून घेते मी. तर बघा अशा पद्धतीने म्हणजे ना तेल पूर्ण निथरून जातं त्यामधून. तर अशा एका झाऱ्यात काढून घेते, एका ताटामध्ये ठेवते आता एवढ्या वड्या काढून. तर ह्या बघा अशा पूर्ण वड्या आहे ना मी काढून घेतल्या तेलावरतून आणि ही सर्व तीळ निघाली तेलात दिसते ना तुम्हाला, ती सर्व तीळ आहे. तर अशा पद्धतीने ना आपल्या आळूवडी आहे ना तयार झाल्या आहे. नक्की अशा पद्धतीने तुम्ही आळूवडी करून बघा, दहा मिनिटातच होते, जास्त वेळ नाही लागत. हे बघा एकदम कुरकुरीत झाली, आवाज पण येत असेल तुम्हाला. तर मी तोडून दाखवते बघा अशा पद्धतीनं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.